परम कृपाळू अकारण करुणावले भक्तवत्सल सर्वेश्वर मंगलेश्वर श्री राधा गोविंद श्रीकृष्ण परमात्मा यांची पवित्र आणि पावन अशी श्रीमद भागवत महापुराण कथा मौजे हसनापूर या गावी सुरू आहे. आज या कथेचा षष्टम दिवस, सहावा दिवस आहे. श्रीमन महर्षी शुकाचार्य महाराज सम्राट परीक्षित राजाला भगवंताची ही दिव्य कथा सांगत आहेत. तुम्ही भाविक भक्त गेली 5 दिवस या ठिकाणी तुम्ही या कथेचं श्रवण केलेलं आहे. आज सहाव्या दिवशी सुद्धा तुम्ही या ठिकाणी कथा श्रवण करायला उपस्थित आहात. तर व्यासपीठातर्फे तुमच्या सर्वांचं स्वागत करते, तुम्हाला प्रणाम करते. आजच्या कथेला माझे बंधू साऊंड सिस्टीमचे मालक अर्जुन भाऊ घुगेही उपस्थित आहेत. आणि हमेशा आजपर्यंत अनेक ठिकाणी जेव्हाही त्यांची सिस्टीम असते ना, तेव्हा आम्हाला चिंताच नसते आवाजाची, कारण या आदिलाबाद जिल्ह्यातील नंबर 1 साऊंड सिस्टीम आहे त्यांची. पण ते 4-5 दिवस बिझी होते, आले नाहीत. आज त्यांनी उपस्थिती लावली आहे. त्यांचा मुलगाही संगेश फार त्यांच्या हाताखाली मस्त तयार झाला आहे. तोही खूप चांगली सेटिंग वगैरे सगळं ऑपरेटर म्हणून चांगला बनत चालला आहे हळूहळू. बाप्पाच्या पावलावर पाऊल ठेवून तोही हळूहळू प्रगती करत आहे. तर तुमचेही विशेष आभार आज या ठिकाणी तुम्ही आल्याबद्दल. तुम्ही भाविक भक्त गेली 5 दिवस भगवंताच्या कथेचं श्रवण करत आहात. भगवंताची ही दिव्य कथा आपल्या जीवनातील व्यथा दूर करण्याचं काम करते आणि जीवनामध्ये अलभ्य असा लाभ आपल्याला प्राप्त करून देते. काय काय आपल्याला लाभ मिळतो या कथेतून, तर फार सुंदर 4 ओळी आहेत, त्यामध्ये संपूर्ण भागवताचं जे फळ आहे ते कशा प्रकारे मिळतं याचं वर्णन आलं 4 ओळीमध्ये. एका कवीनं ही शब्दरचना केली, कोणी केली माहीत नाही, पण फार सुंदर शब्द आहेत. ये भागवत हरिरूप है, इसका सदा जो चिंतन करे, भक्ति भाव वैराग्य से वो पूर्ण, उससे यम डरे. ममता घटे विपदा मिटे और संपदा घर में भरे, कृष्ण की पावन कथा सुन कर्म का बंधन हरे.
या चार ओळीमध्ये संपूर्ण भागवताचं सार काय आहे, यातून काय प्राप्त होतं, सगळं काही या चार ओळीमध्ये एका कवीनं खूप सुंदर रचना केलेली आहे. हे भागवत हरिरूप आहे. हे भागवत म्हणजे साक्षात श्रीकृष्णाचं वाङ्मय स्वरूप आहे. इसका सदा जो चिंतन करे, भक्ती ज्ञान वैराग्य से वो पूर्ण उससे यम डरे. जो याचं चिंतन करतो त्याला भक्ती ज्ञान वैराग्य प्राप्त होतं. कारण भक्ती ज्ञान वैराग्य प्राप्त करण्याचं साधन म्हणजे भागवत कथा आहे. आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये जो मायामोह आहे, ममता घटे, मोह घटून जातो, विपदा मिटे, जीवनातील संकट निघून जातात. और संपदा घर में भरे, घरामध्ये आपल्या धनधान्य येतं, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं. कृष्ण की पावन कथा सुन कर्म का बंधन हरे. जे आपल्याला कर्माचं बंधन लागू आहे, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, हे जे कर्माचं बंधन आहे, जन्म मरणाचा फेरा आहे, या बंधनातून मुक्त करणारं हे साधन आहे. असं सर्वश्रेष्ठ आपल्या जीवनातली प्रत्येक आपली इच्छा आपल्याला मिळवून देणारी, इच्छित फल प्राप्त करून देणारी भागवत कथा आहे. या ठिकाणी तुम्ही ज्या इच्छेने, ज्या हेतूने भागवत कथा करता, ज्या हेतूने तुम्ही भागवत ऐकता, तो हेतू तुमचा साध्य होतो. ज्या इच्छेने तुम्ही कथेला येता ती इच्छाही पूर्ण होते. 7 दिवसामध्ये तुम्ही जे काही देवाकडे मागता ना, ती इच्छा जरूर पूर्ण होते. फक्त आपला भाव तेवढा पाहिजे, मनातून श्रद्धा पाहिजे. शास्त्रामध्ये एक नक्षत्र सांगितलं आहे, त्याचं नाव आहे स्वाती. स्वाती नावाचं नक्षत्र आहे. स्वाती नक्षत्रामध्ये जर पाऊस पडला आणि त्या पावसाचा थेंब जर नागाच्या डोक्यावर पडला, सापाच्या डोक्यावर, तर त्या सापाचं विष दुपटीने वाढतं. तोच थेंब जर कमळाच्या फुलावर पडला तर त्या कमळाच्या फुलाचं सौंदर्य 10 पटीने वाढतं. तोच पावसाचा थेंब जर गरम तव्यावर पडला तर त्याची वाफ बनते आणि तोच पावसाचा थेंब जर समुद्रामध्ये शिंपल्यामध्ये पडला तर त्याचा 1.25 करोड रुपयांचा मोती बनत असतो. या ठिकाणी थेंब एकच आहे, त्याला ग्रहण करणारे पात्र अनेक आहेत आणि प्रत्येक ठिकाणी या थेंबाचा परिणाम वेगवेगळा होतोय. एका ठिकाणी त्याचं विष बनतंय, एके ठिकाणी वाफ बनते, एके ठिकाणी सुंदरता वाढत आहे, तर एके ठिकाणी मोती बनत आहे. ग्रहण करणारे पात्र अनेक, पण थेंब एक आहे, परिणाम अलग अलग होतोय. त्याचप्रमाणे अगदी भागवत कथेच्या मंडपामध्येही अनेक श्रोते असतात, भागवत कथा ग्रहण करणारे अनेक पात्र आहेत, पण प्रत्येकाच्या ठिकाणी त्याचा वेगवेगळा परिणाम होतो.
कोणी कथा ऐकून कंटाळून जातं, त्याला वाटतं कधी कधी घरी उठून जाईल. आणि काही काही श्रोते असे मन लावून कथा ऐकतात, ते त्या मोत्याप्रमाणे असतात. काही काही श्रोते 1.25 करोड रुपयाचा जो मोती बनतो शिंपल्यामध्ये, त्या मोत्या समान श्रेष्ठ असतात. जे असे श्रेष्ठ श्रोते आहेत त्यांनी जी काही इच्छा देवाकडे व्यक्त केली ती इच्छा तुमची पूर्ण होते या 7 दिवसामध्ये. पण आपला विश्वास देवावर असला पाहिजे, आपली श्रद्धा भगवंतावर असली तरच या सगळ्या गोष्टी साध्य होत असतात. अशी ही दुर्लभ कथा आपल्या गावामध्ये सुरू आहे. आज या कथेचा षष्टम दिवस, 6वा दिवस. श्रीमन महर्षी शुकाचार्य महाराज सम्राट परीक्षिती राजाला भगवंताची गोवर्धन लीला सांगत आहेत. कालच्या कथेमध्ये श्रवण केलं, भगवंताने गोकुळवासियांच्या हातून स्वतःची पूजा करून घेतली. गोवर्धन म्हणजे दुसरं कोणी, दुसरा कुठला देव नाही, गोवर्धन म्हणजे साक्षात कृष्ण परमात्माच आहेत. देवानं गोकुळवासियांच्या हातून गोवर्धनाची पूजा करून घेतली, पण गोवर्धनाच्या रूपात स्वतः कृष्ण परमात्माच प्रकट झाले आहेत. देवाने असं का केलं? त्याला अजून एक कारण होतं, अनेक कारण होते. देवाने स्वतःचं पूजन करून घेतलंय, कारण शास्त्र असं सांगतं, जर देव आपल्या घरी आला तर देवाची पूजा केली पाहिजे. आणि देव घरी आणलाय, देव घरी आलाय, पण आपण त्याची पूजा नाही केली तर आपल्याला पाप लागत असतं. आणि गोकुळामध्ये साक्षात भगवान परमात्म्याचं अवतरण झालंय, साक्षात ब्रह्मांड नायक परमात्मा त्या ठिकाणी आलाय, पण गोकुळवासी कृष्णाला देव मानायचेच नाहीत, तर आपल्या घरातला एक सदस्य समजायचे, साधारण बालक समजायचे, देव मानायचे नाहीत. त्यामुळं कोणीसुद्धा देवाची पूजा केलेली नव्हती. त्यामुळं सगळ्यांच्या डोक्यावर हे पाप राहू नये यासाठी भगवंताने गोवर्धनाच्या रूपामध्ये स्वतःचं पूजन करून घेतलं, या पापातून त्यांना मुक्त केलेलं आहे. या कारणास्तव ही गोवर्धन पूजा करून घेतली आहे. आणि दुसरं कारण असं होतं की इंद्राला अभिमान झालेला होता. इंद्राचा अभिमान दूर करण्यासाठीही भगवंताने इंद्राची पूजा बंद करून गोवर्धनाची पूजा करून घेतली. आणि जेव्हा गोकुळवासियांनी गोवर्धनाची पूजा केली तसं स्वतः भगवान श्रीकृष्ण परमात्माच गोवर्धन रूपामध्ये तिथं प्रकट होऊन सर्वांना दर्शन देतात. आणि गोकुळवासियांनी जे 56 भोग समोर नैवेद्य म्हणून अर्पण केला होता तो भगवान परमात्मा स्वतःच्या हाताने भक्षण करतात.
गोकुळवासी खूप प्रसन्न झाले, त्यांना एवढा आनंद झाला. एकमेकाशी चर्चा करू लागले की आपण आपल्या आयुष्यामध्ये असा देव कधीच पाहिला नाही, पूजा केल्याबरोबर प्रसन्न होऊन दर्शन दिलं असा पहिलाच देव पाहिलाय. आजपर्यंत असं कधीच घडलं नाही की आपण पूजा केली आणि देवानं दर्शन दिले. बरं झालं कृष्णामुळे आपल्याला एवढा मोठा देव माहीत झाला, नाहीतर आपण गेली कित्येक वर्ष इथं राहतो पण गोवर्धनामध्ये देव आहे हे आपल्याला ठाऊकच नव्हतं. सगळे खूप आनंदात आहेत, एकमेकाला चर्चा करत करत सगळे वापस घरी आलेत. आणि याचा परिणाम असा झाला, इकडे स्वर्गामध्ये नारदांनी इंद्राला सर्व खबर दिली की पृथ्वी तलावर गोकुळ गावामध्ये यावर्षी तुझी पूजा बंद करून एका पर्वताची पूजा केली. इंद्रानं विचारलं असं कशासाठी केलं? तेव्हा नारदांनी सांगितलं, गोकुळचा जो राजा आहे नंद महाराज, त्यांचा मुलगा कृष्ण, कृष्णाने असं करायला लावलं. तेव्हा इंद्र अभिमानामध्ये विसरून गेला होता की कृष्ण म्हणजे साधारण बालक नसून कृष्ण म्हणजे साक्षात ईश्वर आहे, परमात्मा आहे. पण अभिमानामध्ये विसरून गेला आणि देवाला एक साधारण बालक समजून शिव्या द्यायला लागला. खूप क्रोध आला इंद्राला आणि क्रोधामध्ये म्हणायला लागला, एका गवळ्याच्या पोराचं ऐकून गोकुळवासियांनी माझी पूजा बंद केली तर त्याची शिक्षा त्यांना दिली पाहिजे, कारण आज जर मी शांत बसलो तर उद्या यांचं पाहून दुसरे गाव देखील माझी पूजा बंद करतील. म्हणून आज जर मी त्यांना शिक्षा दिली तर याचा परिणाम पाहून बाकी कोणीही माझी पूजा बंद करण्याचं धाडस पुन्हा करणार नाहीत. म्हणून गोकुळवासियांना शिक्षा द्यायचं ठरवलं आणि इंद्राने सावर्तक नावाचे महाप्रलयकारी मेघांना बोलवलं आणि त्यांना आदेश दिला की गोकुळ गावावर जा आणि भयंकर असा मुसळधार पाऊस पडा. एवढा भयंकर मुसळधार की गोकुळ गाव अख्खं वाहून गेलं पाहिजे, एक काडीसुद्धा राहिली नाही पाहिजे गोकुळ गावामध्ये. तेव्हा शेवटी ते मेघ म्हणजे त्यांचा स्वामी आहे इंद्र, त्यांच्या आज्ञेचं पालन करणं त्यांचं कर्तव्य आहे. ते सावर्तक नावाचे प्रलयकारी मेघ गोकुळाकडे येत आहेत. गोकुळवासी प्रसन्न, घरोघर आपली चर्चा सुरू आहे की खरंच किती सुंदर देवता होती, किती सुंदर देव होता, आपल्याला साक्षात दर्शन दिलं, आपला नैवेद्य देवाने हाताने खाल्ला, अशी आनंदानं त्यांची चर्चा सुरू असताना अचानक भर दुपारी संपूर्ण आकाश ढगांनी भरून आलं. काळेभोर ढग आहेत आणि हळूहळू विजा चमकायला लागल्या, ढगांचा गडगडाट व्हायला लागला आणि पावसाला सुरुवात झाली. तेव्हा सगळे घाबरून गेलेत आणि आता चर्चा सुरू झाली की इंद्राचा कोप झाला, इंद्र रागावला आणि इतका वेळ जे कृष्णाच्या नावानं जय जयकार करत होते ते आता कृष्णाला बोलायला लागले उलटसुलट.
की विनाकारण कृष्णाचं ऐकलं, हाताने संकट ओढवून घेतलं. कृष्णानेच आपल्याला इंद्राची पूजा बंद करायला लावली, कारण माणसाचा स्वभावच असा असतो, जोपर्यंत आपल्यामुळे फायदा झाला तोपर्यंत आपलं नाव घेतात आणि थोडंसं नुकसान झालं की सगळं आपल्याला दोष देतात. त्याप्रमाणे काही लोक कृष्णाच्या नावानं उलटसुलट बोलायला लागले की या नंदाच्या पोरानं आपल्याला इंद्राची पूजा बंद करायला लावली, आता आपलं रक्षण कोण करेल, इंद्राचा कोप झाला. तेव्हा सगळे नंद महाराजांना विचारायला येऊ लागले, महाराज तुमच्या पोरामुळे आमचं जीवन संकटात पडलं, आता आम्ही काय करावं? चांगलं इंद्राची पूजा करत होतो, तुमच्या पोरानं इंद्राची पूजा बंद करायला लावली, पर्वताची पूजा करायला लावली, आता इंद्राचा कोप झालाय, आमचं रक्षण कोण करणार? देवानं सांगितलं, घाबरू नका, मी आहे. आणि भगवंताने सर्वांना सांगितलंय, सर्वांनी बैलगाडीमध्ये सगळं आपला संसार भरा, जनावरं, घरातली माणसं सगळेजण गोवर्धनाकडे चला. ज्या गोवर्धनाची आपण पूजा केली ना तो देवच आपलं रक्षण करेल. आणि सर्व गाई गोपाळांना, प्रजा सर्वांना घेऊन परमात्मा गोवर्धनाच्या पायथ्याजवळ आले. सर्वांना आता काळजी पडली की कृष्ण करणार काय. तेव्हा भगवंताने त्या ठिकाणी एखादा मातीचा ढेकूळ उचलावा त्याप्रमाणे सहज 7 कोस असणारा तो गोवर्धन पर्वत सहज आपल्या दोन्ही हाताने उचललाय आणि करंगळीच्या नकावर धारण केलाय. गोकुळवासी पाहतच राहिले की हा काय चमत्कार घडलाय. भगवंताने सांगितले, पाहू नका, आधी या गोवर्धनाच्या खाली येऊन तुम्ही सुरक्षितपणे उभं राहा. सगळेजण गोवर्धनाच्या खाली उभे राहिले. पावसापासून सर्वांचं रक्षण झालंय. सगळ्यांना काळजी वाटते की कृष्ण एकटा एवढा पर्वत उचलतोय, तो खाली तर पडणार नाही ना, म्हणून गोपाळांनी आपापल्या काठ्या लावल्या. आणि गोपाळ म्हणतात, कृष्णा असं समजू नकोस की गोवर्धन तू एकट्याने उचललाय, आम्ही आमच्या काठ्या लावल्यात ना, म्हणून गोवर्धन अजून टिकून आहे. देवानं सांगितलं, बरं ठीक आहे. गोपाळ म्हणतात, कृष्णा एक काम कर, तू आराम कर, तुझी काही आवश्यकता नाही, आम्ही गोवर्धन उचलून धरलेला आहे, तू तुझं करंगळी, तुझं बोट काढून घे आणि आराम कर. आणि तेव्हा देवानंही देव थोडेसे हसले, म्हणाले ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर मी थोडासा आराम करेन. आणि देवानं थोडीशी करंगळी ढिल्ली केली की पर्वत खाली यायला लागला आणि सगळ्याच्या काठ्या मोडून पडल्या. गोपाळ म्हणतात, कृष्णा अरे तुझ्यामध्ये एवढी ताकद आली कुठून? तेव्हा देव म्हणतात, तुम्ही सगळे जे माझ्याकडे पाहताय ना, तेव्हा तुमच्या डोळ्यातून तुमच्या अंगातली ताकद माझ्याकडे आली, सगळ्यांची ताकद मिळून एकट्या मी लावलेली आहे. गोपाळ म्हणतात, वा रे वा, आजपर्यंत दहीदूत लोणी चोरत होतास, आता आमची शक्ती पण चोरायला लागलास. कृष्ण म्हणाले, गोवर्धन भगवंताची कृपा आहे म्हणून हे सर्व मी करू शकलो. आणि असे बघत बघत किती दिवस गेले. शुकाचार्य सांगतात, राजन अख्खा एक दिवस गेला पाऊस सुरू आहे, 2 दिवस, 3 दिवस, असे 7 दिवस लगातार मुसळधार पाऊस सुरू होता आणि 7 दिवस भगवंताने तो गोवर्धन धारण केलेला आहे. 7 दिवस पाऊस पडला. 7 दिवसानंतर मग पाऊस बंद झालेला आहे. ज्यावेळी गोवर्धन उचलला ना त्यावेळी परमात्म्याचं वय होतं 7 वर्षाचं. 7 दिवस तो गोवर्धन उचलून धरलेला आहे आणि तो गोवर्धन होता 7 कोसाचा. 7 दिवस जेव्हा पूर्ण झाले, पाऊस बंद झाला, भगवंताने सर्वांना आपापल्या घरी जायला सांगितले. सगळे गोवर्धनाच्या बाहेर आले आणि देवाने तो पर्वत खाली टेकला. बाहेर येऊन पाहतात तर काय, ते गोकुळ गाव अख्खं कोरडं फक्क होतं, कुठेही पाण्याचा एक थेंब सुद्धा नव्हता. सगळ्यांना नवल वाटते की 7 दिवस मुसळधार पाऊस पडलं, मग एवढं पाणी गेलं कुठे? खरंच कमालीची गोष्ट आहे ना. 7 दिवस जर मुसळधार पाणी पडले तर गावात कुठेतरी पाणी साचलेलं दिसायला पाहिजे ना, पण पाण्याचा थेंब सुद्धा कुठेच नाही. त्याचं कारण काय होतं तर देवाने अशी व्यवस्था केली होती. देवाने सुदर्शन चक्राला आज्ञा दिली होती. सुदर्शन चक्र गोवर्धनाच्या वर थांबलेलं होतं. आकाशातून जे काही पाणी येत होतं ते सुदर्शन चक्रावर पडायचं आणि सुदर्शन चक्र ते एका बाजूला काढून देत होतं. आणि ज्या बाजूला पाणी जायचं त्या बाजूला अगस्ती मुनी उभे होते. भगवंताने त्यांना त्या ठिकाणी उभं राहायला सांगितलं होतं, पाणी प्यायला सांगितलं होतं. म्हणून आकाशातून 7 दिवस जेवढं पाणी आलं तेवढं अगस्ती मुनी पित होते. त्यामुळं गोकुळामध्ये कुठेही पाणी नव्हतं. अगस्तीमध्ये एवढी ताकद आहे कारण अगस्ती रामप्रभूचे फार मोठे भक्त आहेत आणि त्यांच्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे. अगस्ती मुनींनी एकदा एवढा मोठा समुद्र एका घोटामध्ये पिला होता. एवढा मोठा समुद्र जो एका घोटात पिऊ शकतो त्याच्यासाठी 7 दिवसाचं पावसाचं पाणी पिणं म्हणजे फार मोठी गोष्ट नाही. तर भगवंतानी फार सुंदर अशी व्यवस्था केलेली होती, त्यामुळे कोणाचं काही नुकसान झालं नाही. इंद्रानं विचार केला, चला आता गोकुळाची काही फजिती झाली बघून यावं डोळ्याने. ज्यांनी माझी पूजा बंद केली, त्यांनी जे माझ्यासोबत विश्वासघात केला, माझी पूजा बंद केली, त्याचा परिणाम त्यांना किती भयंकर भोगावा लागलाय, एकदा डोळ्याने बघावं म्हणून इंद्र त्या ठिकाणी आलाय. आणि इंद्राने जेव्हा हे दृश्य पाहिलं की गोकुळामध्ये तर कोणाचंच काही वाईट झालं नाही, सगळे आनंदात फिरत आहेत, आनंदात आहेत, जशाला तसं सगळं आहे, कोणाचं काही वाहूनही गेलेलं नाही, घरदार सगळं तशाला तसं आहे, पाणीही कुठं साचलेलं नाही. तेव्हा इंद्राच्या मग हळूहळू लक्षात आलं, अभिमान गळून पडला की कृष्ण म्हणजे साक्षात ईश्वर आहे, कृष्ण देवाचा अवतार आहे. आणि मग आता इंद्र घाबरून गेला की मी कृष्णाच्या भक्तांना त्रास दिला, मी देवाच्या भक्तांना 7 दिवस एवढी तकलीफ दिली, आता देव मला माफ करणार नाही, म्हणून घाबरून गेला इंद्र. आता इंद्राची हिंमतच होईना देवाकडे जाण्याची.
तेव्हा नारद महर्षी म्हणतात, इंद्रा घाबरू नकोस, देव फार दयाळू आहे, एकदा अंतकरणातून भगवंताची माफी माग आणि शरण जा. तरी सुद्धा इंद्र घाबरलेला होता. मग नारदाने एक उपाय सांगितला की इंद्रा, तू एक सोबत कामधेनूला घेऊन जा, कारण देवाचं गौमातेवर फार प्रेम आहे. कामधेनूला सोबत घेऊन गेलास तर देव तुला माफ करेल. तेव्हा इंद्र कामधेनूला सोबत घेऊन आलाय आणि त्राही माम त्राही माम म्हणून देवाच्या चरणावर त्याने लोटांगण घातलं, माफी मागायला लागला, प्रभू मला माफ करा. आणि शुकाचार्य सांगतात, राजन, इंद्राने 10 श्लोकामध्ये स्तुती गायली भगवंताची आणि परमात्मा प्रसन्न झाले, त्याला माफ केलं. ज्यावेळी ब्रह्मदेवाने गाई गोपाळांना गायब केलं होतं, ब्रह्मलोकात ठेवलं होतं, त्यावेळी ब्रह्मदेवाने 40 श्लोकामध्ये स्तुती गायली होती, तेव्हा कुठं देव प्रसन्न झाले. आणि इंद्राने फक्त 10 श्लोकात स्तुती गायली तर देव लगेच प्रसन्न झाले. कसं काय, काय फरक आहे दोन्हीमध्ये? दोन्हीत असा फरक आहे की ज्यावेळी ब्रह्मदेवाने गाय आणि गोपाळांना ब्रह्मलोकात नेऊन ठेवलं होतं देवाची परीक्षा घेण्यासाठी, तेव्हा 1 वर्ष देवाला गाई गोपाळांपासून दूर राहावं लागलं होतं. म्हणून देव आणि भक्तांना जो दूर करतो ना, त्यांच्यावर देव लवकर प्रसन्न होत नाही. पण इथे इंद्राने जरी अपराध केलाय, पण देव म्हणतात, इंद्रा तू जरी अपराध केला, तू माझ्या भक्तांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून माझ्या भक्तांना फायदाच झाला. फायदा काय झाला तर माझ्या भक्तांना 7 दिवस माझ्या जवळ राहायला मिळालं, 7 दिवस माझ्या भक्तांना माझं दर्शन घडलं. यामुळं तू जरी अपराध केलास पण त्यातून माझे भक्त प्रसन्न झाले, म्हणून मी तुला माफ करतो. फक्त 10 श्लोकात स्तुती गायली की देव प्रसन्न होऊन इंद्राला माफ करतात. तेव्हा इंद्राने त्या ठिकाणी भगवंताचा अभिषेक केला. आकाशगंगेच्या पाण्याने आणि कामधेनूच्या दुधाने इंद्राने भगवंताचा अभिषेक करून भगवंताला गोविंद असं नाव दिलं. गोविंद म्हणजे ज्यांनी गायींचं रक्षण केले म्हणून गोविंद असं नामकरण केलं. आणि इंद्र देवाला विनंती करतो, प्रभू मला या ठिकाणी गोकुळामध्ये राहण्याची परवानगी द्या. देवानं सांगितलं, तू स्वर्गाचा राजा आहेस, तुझं इथं काय काम? तो म्हणाला, प्रभू हे गोपाळ, हे गोकुळवासी किती भाग्यवान आहेत ज्यांना तुमच्या सानिध्यात राहायला मिळते. मलाही तुमच्या सानिध्यात या ठिकाणी राहू द्या. मला जरी माणसाचा जन्म नाही मिळाला तरी मला एखादं झाड बनवा, एखादी वेल बनवा, झाडाचं पान फूल बनवा. तेही नाही घडलं तर मला निदान या गोकुळाची माती बनवा, दगड बनवा, काहीही, पण मला इथं राहू द्या. देवानं सांगितलं, इंद्रा या गोकुळामध्ये माझ्या सानिध्यात राहायला देखील भाग्य लागतं, एवढं तुझं भाग्य नाही, एवढं तुझं पुण्य नाही. आणि तुझ्याकडे एक जबाबदारी आहे, स्वर्गाचा तू राजा आहेस, तुला इथं राहून जमणार नाही, तर तू वापस जा. तेव्हा भगवंताची आज्ञा मानून इंद्र वापस स्वर्गाला गेलेला आहे. अशा प्रकारे गोवर्धन लीला शुकाचार्य राजा परीक्षित यांना सांगतात.